नमस्कार, मी ध्रुव एंटरप्रायजेसची प्रोपायटर अर्चना मनोज कडदेकर. इथे येऊन आपल्याशी बोलण्याचं निमित्त म्हणजे आपण डॉलरच्या म्हणजे डॉलरची आपली जी डिस्ट्रीब्युटरशिप आहे, या माध्यमातून आपण मंचर शहरामध्ये एक फेअर आयोजित केला आहे, ज्यामध्ये भरपूर कस्टमर लोकांनी, ग्राहकांनी म्हणजे या गोष्टीचा लाभ घेतला आहे. डॉलर कंपनीच्या माध्यमातून ध्रुव एंटरप्रायजेसमधून आपण ग्राहकांसाठी या ठिकाणी डॉलरच्या कंपनीचे 500 ते 1000 प्रकारच्या व्हरायटीज आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि या गोष्टीचा ग्राहकांनी खूप छान फायदा करून घेतलेला आहे. आणि या म्हणजे रेनकोटच्या खरेदीसाठी आत्तापर्यंत सगळे ग्राहक जे पुण्या मुंबईकरता जात होते, तर त्यांच्यासाठी आपण इथे एक चांगली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि लोकांनी त्याचा छान फायदा पण करून घेतलेला आहे. भविष्यात देखील आपण असे फेअर आयोजित करणार आहोत, तर त्याचा अनेक पण लोकांनी उपयोग करून घ्यावा, फायदा करून घ्यावा अशी आमची इच्छा.
मंचर मनोज कलेक्शनमधून बोलत आहे. आपण सर्व ग्राहकांनी डॉलर या प्रतिनिधी सर्वांनी फायदा घेऊन उत्कृष्ट सर्वांना प्रतिसाद द्यावा. बस.
नमस्कार. नमस्ते.
काल 10 एप्रिल 2025 रोजी रविकिरण हॉटेल एकलहरे या ठिकाणी ध्रुव एंटरप्राइजेसच्या वतीने डॉलर कंपनीच्या 500 ते 1000 उत्पादनांच्या विक्री तसेच बुकिंगसाठी फेअरचे आयोजन करण्यात आले होते. या फेअरमध्ये आंबेगाव, जुन्नर, खेड तालुक्यातील अनेक व्यावसायिकांनी डॉलर कंपनीच्या नियमित लागणाऱ्या होजेरी तसेच रेनी सीझन म्हणजेच पावसाळी रेनकोट वगैरेच्या उत्पादनांची एका छताखाली बुकिंग व खरेदी करण्याची सुवर्णसंधी उपलब्ध झाली होती. त्यामुळे अनेक व्यापाऱ्यांनी आणि व्यावसायिकांनी ध्रुव एंटरप्राइजेसचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. तर आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्यातील व्यापाऱ्यांना आपल्या दुकानातील लागणाऱ्या मालाची खरेदी करण्यासाठी पुणे मुंबईला जाण्याशिवाय पर्याय नव्हता. परंतु ध्रुव एंटरप्राइजेसच्या माध्यमातून या सर्व व्यापाऱ्यांनी तसेच व्यावसायिकांना डॉलर कंपनीच्या फेअरचा भरपूर असा लाभ झाला आणि ज्या व्यापाऱ्यांनी या फेअरमध्ये त्यांना लागणाऱ्या वस्तूंची बुकिंग केली त्यांना अतिरिक्त डिस्काउंट तसेच लकी ड्रॉ पद्धतीने बक्षीस ठेवण्यात आले होते. शिवाय बुकिंगसाठी आलेल्या व्यापाऱ्यांसाठी स्नेहभोजनाचे आयोजनसुद्धा करण्यात आले होते, असेही ध्रुव एंटरप्राइजेसचे सर्वेसर्वा कडदेकर मॅडम यांनी सांगितले. पाहुयात स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून फेअरमधील काही क्षणचित्रे आणि कडदेकर मॅडम यांची मुलाखत. पाहत रहा अशाच नवनवीन बातम्यांसाठी स्टार मराठी डेली न्यूज. धन्यवाद. संपादक सचिन वायाळ, बातमी मंचर, पुणे.
नमस्कार, मी ध्रुव एंटरप्राइजेसची प्रोपायटर अर्चना मनोज कडदेकर. आपण मंचर, आंबेगाव आणि जुन्नर, खेड या तालुक्यातील लोकांसाठी एक व्यावसायिकांसाठी मेळावा आयोजित केला आहे. यामध्ये डॉलर या नामांकित कंपनीच्या रेनकोट आणि होजेरीचे विविध प्रकार आपण मेळाव्यात व्यावसायिकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. हे व्यावसायिकांसाठी आपण विविध प्रकारचे लकी ड्रॉ, खूप वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट्स आणि डिस्काउंट, प्रत्येक जे काही त्यांनी ऑर्डर दिली असेल त्या ऑर्डरवरती डिस्काउंट उपलब्ध करून दिलेला आहे. या संधीचा अनेक व्यावसायिकांनी फायदा करून घेतलेला आहे आणि जे लोक आत्ताही सध्या खरेदीसाठी, रेनकोट खरेदी म्हणा, होजेरीची खरेदी म्हणा, यासाठी जे पुण्या मुंबईला जातात आणि तिकडे खरेदी करतात, तर त्यांच्यासाठी ध्रुव एंटरप्राइजेसने एक छान संधी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे व्यावसायिकांनी असं बाहेर वेळ घालवून खरेदी करायला जाण्यापेक्षा इथेच जर खरेदी केली तर त्यांचा त्यामध्ये फायदा देखील होणार. कोणी व्यावसायिकांनी आपल्याकडे या या गोष्ट ब्रँडच्या व्हरायटीची ऑर्डर दिलेली आहे, ती त्यांना वेळेतच पुरवली जाईल. त्यामुळे त्यांचा देखील आत्ता बुकिंग केल्यानंतर या गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि पुढे रेनकोटची खरेदी जर व्यावसायिकांनी आत्ता केली तर त्यांना ते रेनकोट वेळेतच उपलब्ध करून दिले जातील. त्यामुळे त्यांना देखील ग्राहकांपर्यंत ती सेवा पुरवण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल आणि त्यांनाही ते ग्राहकांपर्यंत वेळेत पुरवता येतील.
हां.
भविष्यात देखील आपण अशा प्रकारचे फेअर, मेळावे आयोजित करणार आहोत. त्यासाठी व्यावसायिकांनी वेळोवेळी ध्रुव एंटरप्राइजेसशी कनेक्टेड राहावे, त्यांच्या संपर्कात राहावे, म्हणजे त्यांना येणाऱ्या आगामी फेअर संदर्भात किंवा जे काही आपण प्रॉडक्ट्सच्या निमित्ताने काही गोष्टी आयोजित करू तर त्याचा त्यांना वेळोवेळी लाभ घेता येईल. त्यासाठी त्यांनी ध्रुव एंटरप्राइजेसच्या फेअरला येऊन ज्या व्यावसायिकांनी आपला बहुमूल्य वेळ दिला त्यासाठी मी ध्रुव एंटरप्राइजेसतर्फे आपणा सर्वांची मनोमन आभारी आहे आणि त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
स्वप्नील भाऊ, खरेदी झाली का? बुकिंग वगैरे काय केली? कसं काय आवड फेअर?
आवडलं.
ओ नमस्कार.
नमस्कार.
काय बुकिंग करताय का?
हां.
काय व्हरायटीज वगैरे आहेत का भरपूर?
भरपूर व्हरायटी आहे.
काय आपल्या शॉपचं नाव?
My style collection.
सर नमस्कार, कुठून आले?
राजगुरुनगर.
राजगुरुनगर. काय आहे शॉपचं नाव आपल्या?
ओम किचन जेंट्सवेअर.
अच्छा, काय काय बुकिंग केली इथे?
केले, अजून सगळं केलं मला.
म्हणजे ध्रुव एंटरप्राइजेसने जो हा फेअर भरवला, कसा आहे प्रतिसाद? चांगल्या प्रकारे आहे आणि बुकिंग तुम्हाला पुण्या मुंबईपेक्षा इथंच भेटते ही सुविधा चांगलं वाटते ना?
वाढवायला काय नाही, पण नंतर आमच्या मागे तुम्ही फोन करता.
हो नमस्कार. हो सर नमस्कार, कुठून आले? काय आहे शॉपचं नाव आपल्या? हा
आकाश क्लोथिंग. आकाश क्लोथिंग.
ओके, काय काय बुकिंग केलं इकडे?
रेनकोटमध्ये ट्रान्स रिव्हर्सिबल केले ते.
अच्छा, आतापर्यंत तुम्ही रेनकोट वगैरे खरेदीसाठी कुठे जायचे?
सरांकडेच येत होतो ध्रुव एंटरप्राइजेस.
पण बऱ्यापैकी हा भाग संपूर्ण पुण्या मुंबईसाठी जायचा, तर आता त्यांना इथं मंचरमध्येच त्यांनी उपलब्ध करून दिली ही फेअर सुविधा, तर कशी वाटते?
चांगले, सुविधा चांगली.
काय सांगाल ध्रुव एंटरप्राइजेससाठी?
ध्रुव एंटरप्राइजेस आम्हाला कसं आहे, जवळच्या जवळ अवेलेबल होते मला. डॉलरचं झालं तर आम्हाला कुठं बाहेर नाही जावं लागत. कंपनीचं जे मटेरियल आहे ते आम्हाला जवळ अवेलेबल.
Thank you.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.